आता तिकडे शिफ्ट झाल्याच्या नंतर मग घरातच काम पटापट आवरायला होणार आहे. तुम्हाला सांगते. हां हाय बाहेरच म्हणते अजून. बोल. मी मम्माला कामात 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 मी मम्माला बोल मी. हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेत साडेदहा वाजून गेलेत आणि आत्ता कामावर जाते. बघा तुम्ही, बघा इथे कळशी ठेवले, बादले आहे, भांडे आहेत. इथे वैभव आमची बाहेर पाहिजे यायला कंटिन्यू. आता काम करायला लागले ना बाहेर, तिला पण बाहेर यायचं आहे. तिला बाहेर घेतलंय. आता पटापट कामावरती तिला तिकडे घेऊन जाते, कारण इकडे कोण नाही. बघा किती ऊन पडलंय, बघ खूप ऊन पडलंय आणि इकडे कोण नाही बघायला तिला, तर तिकडेच घेऊन चालले. चल वैभव, चल चल तिकडे चल. आणि आज हाच ब्लॉग असणार आहे. आम्ही कालच्या काल व्हिडिओ नाही बनवता आला, मी आजच बनवते व्हिडिओ. हा व्हिडिओ उद्या येईल. तर आमचं काय म्हणजे मायलेकींचा दिवस आमचा कसा जातो ते ह्या व्हिडिओतून मी दाखवणार आहे तुम्हाला. आता कामं वगैरे आवरून आल्याच्या नंतर मग झोपायचं वगैरे असतं वैभवला, तर मग नंतर व्हिडिओ बनवणं शक्य नाही होत. चल ये इकडं, ये लवकर, ये इकडे ये लवकर. आता पटापट कामं एका एक दीड तासात पटापट कामं उरकायचे मला. कंटाळा येतो अक्षरशः उन्हामध्ये, खूप दमायला होतं. काय करणार बघू आता. तिकडे शिफ्ट झाल्याच्या नंतर मग घरातच काम पटापट आवरायला होणार आहे. तुम्हाला सांगते अजून मी तुम्हाला सांगितलंय ना रूम कुठे घेतलाय, त्या आसपासच रूम आहे, जवळच आहे, पण सांगेन एक दोन दिवसात सांगेन, कारण ते मालक पण येणार आहेत आणि मग काय ते त्यांचं लाईट नाही तर लाईट वगैरे लावून देणार आहेत. बघू मग सगळी शिफ्टिंग वगैरे. कलर पण मारायचा आहे, कारण कलर पण जुना झाला आहे ना, खूप दिवस झाले कलर वगैरे नाही केला, तर कलर पण मारायचा आहे. तर सगळं क्लिअर झाल्याच्या नंतरच तिथं शिफ्ट व्हायचं आहे. ते एक तारखेपर्यंत शिफ्ट व्हायचं आहे. तर कुठे पळत जाते, अजिबात भीती नाही आहे तिला. कुठं कुठं हां कुठं अजिबात ऐकायला मागत नाही. चल तिकडं. हाय ऊन पडलंय आणि हिचं फिरा फिरणं चालू आहे इकडं. अगं काम कधी उरकू, चल लवकर चल, टाकून देते बॉटल, टाकून दे, खराब आहे. किती अडचण आहे इथे, दगडी ढोंडे आहेत सगळे. हा अजिबात ऐकत नाही. झाडांना पण पाणी घालायचं, पाणी सगळं आता बघ लय मार खाते.
हां चल चल, ए कामा उरकायच्यात मला. तर बसले ते भांडी घासते आधी, नंतर कपडे धुते. इथे तिला म्हणते सावलीत बस, कारण इथं ऊन बघ इथे इथं बसते ना दोन मिनिटं दिसते ना जरा. हो का? ए उठ इथून. तर बसते ना, ऊन भरपूर आहे. तिला तिकडे जायला सांगते, अजिबात ऐकत नाही बघ. तर बादली लावली भरायला, आता बघू बादली भरून झाल्यावर पटकन भांडी घासून घेते. फायनली काम झालं सगळं, आता फक्त कपडे वाळत टाकायचे. वैभव बघा, वैभूला सामान घेऊन जायला सांगितलं, अर्ध घेऊन चालले. सगळं एकदाच पाहिजे तिला घेऊन जायला. तिला नुसतं बाहेर फिरायला पाहिजे माझ्यासोबत. ये. तर एक दोन कळशी विहिरीचंच पाणी आणावं लागणार आहे आता, झाडांना पाणी घालायला. ए थांब, तिथंच तिथंच थांब, तिथंच थांब, तिथंच थांब. ए चप्पल घाल. ए थांबा. तू आता चल घरात चल. हा हाय बाहेरच म्हणते अजून. ऊन बघ किती पडलंय, बारा वाजायला आलं. हा परत पाणी घातलं. झाड आहेत ना दाखवते. ए इकडे इकडे हे बघा, अक्षरशः ना पानं खाली म्हणजे एकदम कोमजल्यागत होतात. आता पाणी घातलंय, आता थोड्या वेळाने परत फुलतील, म्हणजे टवटवीत दिसतील. ते लिंबू बघा किती मोठा झालाय, छान वाटतं असं. अजून बघू, मला घ्यायचे झाडं. चला चला मॅडम, ये इकडं ये, अजिबात भीती नाहीये, ये ये. तिला घरात ठेवले कारण अजिबात ऐकायला मागत नाही वैभव. आता पाणी घातलं झाडांना, आता परत आणते एक कळशी आणि ठेवते. आता मला कंटाळा आला अक्षरशः. विहीर दा हे बघा विहीर किती खोलवर गेले बघा, खूप खोलवर गेले.
विहिरीचं पाणी तोंडावर मारलं ना खूप छान वाटतं, अगदी गार गार वाटतं. हा तिला आतमध्ये टाकलं हाय का? <laughs> झालं फिरून आमचं, भरलं पोट आता. आता मला पाणी ठेवते इथंच, आधी कपडे वाळत टाकते. खूप दमायला झाले हो. ही बघा वैभव आमची उठले मगाशी, चुटून झालं झालं आता खाऊ पिऊ खाऊन झाला आणि आता मम्मीला मदत करते. आता कपडे आणले ना मम्मीने बाहेरून सुकलेले, तर आता कपड्यांच्या घड्या करून ठेवते वैभव, है ना वैभव? कर घडी कर, ते कर मम्मीचे ह्याची घडी कर, ओढण्याची जा हे पण घे ड्रेस कर घडी कर, कर घडी पटकन. बघू कशी घडी करते तू, घडी कर पटकन वैभव, घडी कर पटकन. <laughs> हम्म, हुशार झालं माझ्या कोंबडा, है ना? म्हणजे पिल्लू हुशार झालं, कपड्यांच्या घड्या करून ठेवतं. हां ठेव, ते झालं घडी करून, आता ते घे दुसरं घे, ते ठेव, ते ठेव.
इकडे अशी उजेडात ये, अशी तू अशी उभी राहा. हां कर, नीट नीट कर, नीट कर, नीट कर. कपड्यांची घड्या करून ठेवते. असं सकाळी पण बिछाने वगैरे ठेवत असले ना का काय बारीक सुरीक कपडे असले का मग मदत करते मम्मीला वैभव. मग अशी झोपलेली ती, मग मी जेवण वगैरे घेतलं आणि मग त्याच्यानंतर उठली वैभव. मी जेवत असतानाच उठली, म्हणजे किती अडीच पावणे तीनच्या आसपास उठली, अडीच वाजता. मग त्यानंतर वैभूला दिलं खायला. मी आधी बोल, मी मम्माला कामात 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 मी मम्माला बोल, मी बोल, मी हे वैभव बोल, मी हां.
मी मम्मा मान
अगं बापरे, शारी घालती. अरे बापरे, वडणी घेऊन दाखव, वडणी घे. तू वडणी कशी घेते, वडणी कशी घेते मम्मा, कशी घेते वडणी मम्मा कशी? हेड, डोकं, हेड, हेअर कुठं आहे? हेअर, केस. हां, आईज कुठं आहे? आईज, डोळे, nose, mouth, mouth, teeth, tongue, tongue tongue, ears, hand, hand कुठं आहे? हँड, लेग, लेग कुठं आहे? लेग. हा, नी कुठं आहे? नी हे बघ, नी ढोपर, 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 नी. टमी कुठं आहे? टमी. हां, बॅक, बॅक कुठं आहे? बॅक. पाठ कुठं आहे? पाठ तुझी पाठ. नेक कुठं आहे? नेक. मान, मान कुठं आहे तुझी मान? ही मान. आणि फिंगर कुठं आहेत? हँडची फिंगर. हां, लेगची फिंगर कुठं आहेत? लेगची, पायाची बोटं खाली आहे, पायाची बोटं खाली आहेत. झालं. आता मला सांग, विंडो कुठं आहे? विंडो, खिडकी, खिडकी कुठं आहे? खिडकी, विंडो. हे बघ खिडकी, बघ विंडो, ही खिडकी. हां, डोअर कुठं आहे? डोअर, दरवाजा, दरवाजा, डोअर. हां, चेअर कुठं आहे? चेअर, खिडकी, खुर्ची, खुर्ची कुठं आहे? चेअर. हां, आणि फॅन कुठं आहे? पंखा, पंखा, फॅन, फॅन, पंखा, पंखा. हां, कुठे आहे वैभू? आणि मम्मा कुठे आहे? मम्मा. <laughs> आणि हे कुठे? कॅट कुठे आहे? कॅट, म्याव. कॅट म्हणजे कोण? म्याव.
बिऊ
कॅट म्हणजे म्याव. डॉग म्हणजे कुक्कू, बुबू. डॉग म्हणजे बुबू, कुक्कू. हां हां, कुक्कू.
कुकू बा
हां, वैभू, पप्पा कुठे गेला तुझा?
पापा
कामाला गेला पप्पा. पप्पा कधी येणार तुझा? पप्पा कधी येणार? संध्याकाळी येणार. हम्म. वैभव, पाऊस कुठून पडतो? हे बघ, पाऊस कुठून पडतो? वरतून पडतो. आपल्याकडे पडला पाऊस? कधी पडला? त्या दिवशी पडला ना? अरे बापरे, बाहेर पडला.
बाय
ये इकडे, हा ये इकडे, इकडे, इकडे. बाहेर पडला.
बाय
हा, आणि वायबा ए नाही पोटावर पाय रे. <laughs> असे झोपले असले पोटावर येते पाय द्यायला गप. वैभूची आमची फरमाईश आहे की व्हिडिओ चालू कर आणि मला घडी करून दाखवायचं आहे. तर हे बघा घडी केलेलं परत सगळं घेतलंय आणि मला म्हणते मोबाईल धरून, मम्मी मोबाईल धर आणि व्हिडिओ काढ माझी. अशी करतात. अर्धा खाली गेला ड्रेस, नीट कर घडी. कशी करतात घडी मम्मी, कशी घडी करते मम्मा, अशी घडी करते मम्मा. बायबा चल नंतर घडी कर, आता मी कामावरून घेते. साडेचार वाजले की नाही. हा <laughs> व्हिडिओ बंद केला ना का ती म्हणते रडत बसते, म्हणते चालू कर व्हिडिओ. <laughs> लय बदमाश झालाय. वैबा चल बंद करते आता व्हिडिओ. <laughs> नको उगाचच व्हिडिओ बनवू. हा हे बाय वैबा उगाचच बनवू व्हिडिओ. ती म्हणते की मी घडी करते ते दाखव मम्मा व्हिडिओ क दा व्हिडिओ हे करून कड. वैभू व्हिडिओ बंद करू <laughs> नको म्हणते. बाकीची पण कामं आहेत बाबू आपल्याला. हां बाकीची पण कामं आहेत की. हां नुसते व्हिडिओज बनवत राहायचं दिवसभर. हां कामं कुठं कामं कुणी करायची मग? हां मग मग मम्मा हाय तू आहे कामं करायला. हा मग संध्याकाळ झाली ना, संध्याकाळ झाली का मग मम्माला त्रास देत बसायचं. जेवण बनवून द्यायचं नाही की बाकीचं काम करून द्यायचं नाही. अजून जेवण बनवायचं, आता अजून कचरा वगैरे काढायचा. आता वाजलेत हे बघा साडेचार वाजून पाच मिनटं झालेत. आता कचरा वगैरे आवरायचं, बाहेरचं म्हटलं कचरा काढावं. आता उद्या सकाळीच काढेन कचरा, कारण वारा भरपूर सुटलाय. चल वैभव बाय कर. टाटा.